माजलगाव प्रकल्प हा बीड जिल्ह्यातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रकल्प आहे. तर आजच्या तारखेमध्ये माजलगाव प्रकल्पामध्ये एक 16.5% पाणीचा साठा आहे आणि धरणामध्ये पावसाची आणि जायकवाडीच्या उजव्या कालव्याद्वारे आवक चालू आहे. तर ती रेग्युलर एक 19 तारखेपासून ती आवक चालू आहे आपल्याला. तर त्याच्यामुळे दिवसेंदिवस साठा वाढत आहे आणि माजलगाव प्रकल्पामधून नगरपालिका बीड, नगर परिषद बीड आणि असे आसपासचे गावांची बरेच पाणीपुरवठा होतो त्याद्वारे. तसेच सिंचनासाठीही माजलगाव प्रकल्पातून रब्बी व उन्हाळी हंगामासाठी आपण पाणी सोडण्याचं प्रयोजन आहे.
गतवर्षी प्रकल्प किती भरला होता?
गतवर्षी मॅक्झिमम प्रकल्प 84% गेलेला भरलेला होता.
हा, ती एक घ्या थोडंसं.
धरण साठ्यात वाढ होण्यासाठी पावसाची अजूनही आवश्यकता आहे. तसेच जायकवाडीच्या पाण्यामुळे वाढ पण होते.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश झापुगडे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक.